राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. सरकार उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही त्यांनी केला असून उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याने मराठा समाजामध्ये तीव्र नाराजीचा सूर पसरला आहे. जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. सरकारने जरांगे पाटील यांच्याशी बोलून लवकरात लवकर मराठा आरक्षणावर तोडगा काढावा अशी मागणी दिलेल्या पत्राद्वारे आमदार बाबासाहेब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
नमस्कार. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना मी तशा प्रकारचं पत्र लिहून की तातडीनं याच्यामध्ये मार्ग काढून तोडगा काढावा अशा प्रकारची सरकारला मी विनंती केलेली आहे. धन्यवाद.
आपण पाहत होतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY.